बदलापूर पालिकेच्या तिजोरीत बऱ्यापैकी पैसे जमा झाले आहेत असे समजते. त्यात पालिकेच्या निवडणुका चार महिन्यांवर आल्या आहेत. त्यामुळे प्रशासकीय राजवट संपुष्टात येणार आहे. त्यामुळे गँग ऑफ अधिकारी आणि काही पुढारी यांच्या थाळीत वाटेकरी वाढणार असल्याचे पालिका वर्तुळात बोलले जाते. त्यामुळे सुमारे एकशे वीस कोटी रुपयांची निवडणुकीपूर्वी धूळधाण करण्याचा कार्यक्रम प्रशासनाने हाती घेतल्याचे समजते. त्यानुसार शहरातील खड्डे भरण्यासाठी सुमारे चौदा कोटी खर्च करण्यात येणार असल्याचे समजते. पूर्वेला सात कोटी रुपये आणि पश्चिमेला सात कोटी रुपयांचे रस्त्यावरील खड्डे भरणे म्हणजेच खिसे भरणे कार्यक्रम होणार असल्याचे बांधकाम विभागाच्या सूत्रांचे म्हणणे आहे. यात कामांचे तुकडे करण्यात आले असून विभागातील पुढारी आणि अधिकारी मिळून काम करणार असल्याचे समजते. त्यामुळे खड्डे कमी पण खिसे जास्त भरले जातील अशी चर्चा आहे. मुख्याधिकारी मारुती गायकवाड आणि भाजपचे ज्येष्ठ आमदार किसन कथोरे यांच्यात नुकताच प्रभाग रचनेवरून कलगीतुरा रंगला होता. आमदार किसन कथोरे यांनी मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्या कारभारावर जोरदार टीका केली होती. मोठ्या कामाचे तुकडे करून मुख्याधिकारी मारुती गायकवाड हे भ्रष्टाचार करतात असा आरोप आमदार किसन कथोरे यांनी केला होता. पण आता चौदा कोटीची खड्डे भरण्याची कामे तुकड्यात केली जाणार आहेत. त्यामध्ये भाजपच्या माजी नगरसेवकांना सुद्धा कामे दिली जाणार आहेत अशी माहिती उपलब्ध झाली आहे. मग आता आमदार किसन कथोरे या कामातील भ्रष्टाचार संदर्भात काय भूमिका घेणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. आपले बदलापूर प्रत्येक विभागातील खड्डे भरण्याची किती रकमेची कामे केली जाणार याची जमेल तितकी माहिती आपल्याला देईल. सामान्य नागरिकांनी यावर लक्ष ठेवल्यास खड्ड्यातून काही दिलासा मिळू शकेल. एकूणच नागरिकांचा करातील पैसा खराब रस्ते बनवणे आणि मग त्यावर पडणारे खड्डे यात वाया जाणार आहेत. त्यातील काही रक्कम निवडणुकीत मताला दिले जातील, पण शेवटी मूलभूत सुविधांचे प्रश्न कधी सुटणार? तुम्ही ही बातमी शेअर करून सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.